चन्नेवाडी गावची मराठी शाळा सुरू करा, बीईओंना निवेदन. खानापूर तालुक्यातील चन्नेवाडी गावची पूर्व प्राथमिक मराठी शाळा गेल्या सात ते आठ वर्षापासून बंद आहे. ती पूर्ववत सुरू करावी अशा मागणीचं निवेदन चन्नेवाडी, तालुका खानापूर येथील पालक व गावकऱ्यांनी बीईओ राजश्री कुडची यांना दिले. यावेळी पालक व गावकऱ्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आले. तसेच गावकरी व पालकांनी खानापूर गट शिक्षण अधिकारी श्रीमती राजश्री कुडची यांच्याशी चर्चा केली. यावेळी बोलताना गावकरी म्हणाले की, शाळा तत्कालीन शिक्षकांच्या सोयीस्कर वागण्यामुळे बंद पडली व त्यानंतर गावातील विद्यार्थ्यांनी शाळेअभावी कशी गैरसोय झाली याची संपूर्ण माहिती राजश्री कुडची यांना देण्यात आली. गेल्या काही महिन्यांपूर्वी खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनीही शाळेला भेट देऊन शाळा सुरू करण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. पुन्हा गावकऱ्यांनी त्याचा पाठपुरावा करत शिक्षण अधिकारी यांना गावकऱ्यांच्या व पालकांच्या सह्यांचं निवेदन देऊन आमदारांशी संपर्क साधला. यावेळी बीईओ राजश्री कुडची यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन शाळा सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेऊ व सद्य परिस्थितीत प्रतिशिक्षकांची नियुक्ती करण्यासंदर्भात जिल्हा शिक्षण अधिकारी यांच्याशी चर्चा करून तात्काळ कारवाई करू असे आश्वासन गट शिक्षण अधिकारी व आमदारांनी दिले. यावेळी विठ्ठल पाटील, मुरलीधर पाटील, धनंजय पाटील, सुधाकर पाटील, शंकर पाटील, दत्ताराम पाटील, उदय पाटील आदी ग्रामस्थ व पालक हजर होते.
पालक आहे, मुद्दाम पालकांना आणलोय मी.
एक प्रिपरेशन देऊया.
हा, तुम्ही सध्या काय कसं करता ते व्यवस्थित वर चालू करून द्या आम्हाला शाळा.
एक तुम्ही डीडीपीआय ला एक द्या.
हा हा, ठीक आहे.
डीडीपीआय माहिती आहे कुठं आहे?
हा हा,
हा, या रोड घेतील.
नाही, ते माहिती आहे तिथे आता
हा, एक कडे द्या. तुम्ही सांगा मॅडमला सांगा, ऑर्डर करा आणि शाळा चालू.
तुम्ही काय करा म्हणता ते करतो. फक्त काय आम्हाला शाळा शाळांची सुरुवात पाहिजे फक्त. काय आम्ही सगळं प्रयत्न करतो, गाववाल्यांनी सगळं प्रयत्न करून चर्चा करून इकडे आले ते, असं झाले नाही.
आणखी
आता मिटिंग घेतली त्यांनी दोन तीन सगळ्या गाववाल्यांनी मिटिंग करून सगळं करून तर ते सगळं करूया.
ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಲಿ आहे.
फक्त अगोदर होते की नाही ते सगळे
ಎನ್ ಜಿ ಊಟ ಬರ್ತೈತೆ. ಎನ್ ಜಿ ಒ ಊಟನೋ ಏನು ಅಲ್ಲಿ ಊಟ ಅಡುಗೆ ಬರ್ತೈತೆ.
नाही, तिथंच होते, तिथं तिथंच करतात.
ಅದು ಬಾಜು ಖಾ ಸಾಲ ಯಾವ್ದು?
बरोबर
ರೂಮ್ ಸಾಲ ಯಾವ್ದು? ಸ್ಕೂಲ್ ನಂದಗಡಚ ಎನ್ ಜಿ ಒ ಊಟ ದೇವು ಯಾಕೆ?
नंतर चालू तीनशे मीटर आपण जागा आहे सध्या.
ಸದ್ಯ ಸದ್ಯ ಸದ್ಯ.
आमचे गाव चन्नेवाडी. चन्नेवाडी गावची शाळा बऱ्याच वर्षापासून बंद होती. त्यासाठी आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलेलं आहे. खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनाही यांचाही यांच्याशी संपर्क साधलेला आहे. त्यांनीही आश्वासन दिलेलं आहे की शाळा लवकरात लवकर चालू करतो म्हणून सांगितलेलं आहे. आमच्या गावची शाळा लवकरात लवकर चालू व्हावी ही आमची आमचे प्रयत्न आहेत, पण काही मनमानी शिक्षकांच्यामुळं ती शाळा बंद पडली होती, झाली बंदच आहे. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेतलो, त्यांनी चालू करून चालू करतो, शाळा चालू करतो असं आश्वासन दिलेलं आहे.
भारतीय प्रजासत्ताक दिनोत्सव दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंधरा.
पंधरा मध्ये नाक.
सहा वर्ष.